तर क्लिप पहिल्यांदा मी श्रीमती मनीषा मालुसरे या आहेत इथे, त्यांची क्लिपिंग बघूया. मनीषा मालुसरे ह्या शिक्षिका आहेत, छोट्याशा गावातून आलेले आहेत. एड्सग्रस्त मुलांसाठी त्यांनी विशेष शिक्षण दिलेलं होतं आणि ती हिंमत त्यांनी दाखवलेली होती. तर त्यांचं कौतुक आपण करतोय.
जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे या उक्तीप्रमाणे स्वर्गीय विजयाताई लवाटे यांनी स्थापन केलेली पुणे जिल्ह्यातील भोगावजवळील मानवीय संस्था HIV बाधित अनाथ मुलांसाठी हे हक्काचं घर. संस्थेतील या मुलांना आजूबाजूच्या शाळेत कोणीही घेत नव्हते. शिरीष लवाटे सर यांच्या प्रयत्नाने पुणे जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद शाळेला मान्यता दिली खरी, पण या शाळेवर काम करणार कोण असा प्रश्न निर्माण झाला. या मुलांना ज्ञानाचा दीप देण्यासाठी पुढे आल्या त्या म्हणजे सौ.मनीषा रवींद्र मालुसरे.
जेव्हा 2010 साली मी ठाणे जिल्ह्यातून बदली होऊन पुणे जिल्ह्यात आले, त्यावेळेस मला मुळशी तालुका देण्यात आला. मुळशी तालुक्यातील मानव्य संस्थेतील मुलांसाठी सुरू झालेली जिल्हा परिषदेची शाळा, पण या शाळेत कोणीच यायला तयार नव्हते. मला या शाळेची नियुक्ती देण्यात आली. पहिल्या दिवशी जेव्हा लालसर डोळे असलेले आणि अंगावर व्रण असलेली मुलं पाहून माझ्याही पोटात थोडासा गोळा आला. परंतु जेव्हा घरी गेले तेव्हा माझ्या वडिलांचे शब्द हे प्रेरणादायी होते. अगं, चांगलं काम करताना जर मरण आलं तर तू अमर होशील, आणि ते शब्द मला भावले. तसेच स्वर्गीय विजयाताई लवाटे यांचं आत्मचरित्र इथं होतं आणि मी ते वाचलं. त्यांचं आत्मचरित्र वाचून मी प्रेरित झाले आणि मी माझ्या कार्याला सुरुवात केली.
कधीही शाळेत न गेलेली आणि कशासाठी शिकायचं असे अनेक प्रश्न असलेली पहिली ते सातवी पर्यंतच्या शाळेतील मुले आणि मॅडम मात्र एकट्या. परंतु अंगी असलेल्या कलागुणांनी मॅडमनी या मुलांचे परिवर्तन केले. 6 महिने एकटीने शाळा सांभाळून कधी गाणी तर कधी गोष्टी, मनोरंजक अध्यापन करून या मुलांचे शिकणे आनंदाचे केले. मुले विविध स्पर्धांमध्ये चमकू लागली. श्रेयश राऊत हा विद्यार्थी तर सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झाला. शाळेचं नावलौकिक वाढू लागलं. समाजाने नाकारलेल्या मुलांसोबत बाहेरच्या परिसरातील मुले देखील प्रवेश घेऊन आनंदाने शिकू लागली. नवीन नियुक्त झालेल्या शिक्षण सेविका कल्पना कुंभार मॅडम यांच्या भक्कम साथीने मॅडमने मुलांसाठी बाल आनंद मेळावा, भोंडला, दहीहंडी, स्नेहभोजन आणि आनंददायी विविध शैक्षणिक उपक्रम राबवून मुलांचा सर्वांगीण विकास केला. भिंतीवरची चित्रे मुलांनी स्वतः रंगवली आहेत. उत्पादक उपक्रम म्हणून विक्रीसाठी मुलांनी अनेक वस्तू स्वतःच्या हाताने तयार केल्या आहेत.
संगणक देखील मुले सहज हाताळतात. मॅडमना त्यांच्या या कार्याबद्दल तालुका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोरोनाच्या काळात याच मुलांचे शिकणे आनंदाचे व्हावे म्हणून मॅडमना एक युक्ती सुचली. पहिली ते पाचवीच्या पुस्तकातील पाठ्यक्रमातील अनेक घटकांवर तसेच मुलांच्या भावविश्वातील घटकांवर मॅडमने 100 पेक्षा जास्त बडबड गीते लिहिली, यूट्यूबवर संग्रही केली. याच बालगीतांची गंमत गाणी शिकू आनंदे व चला गाऊ गाणी ही दोन पुस्तके या मानव्यमधील मुलांच्याच हस्ते प्रकाशित केली. आज या मानव्य संस्थेतील अनेक विद्यार्थी मोठे होऊन, अनेकांचे विवाह होऊन त्यांच्या संसार वेलीवर गोंडस निगेटिव्ह फुले उमलली आहेत. 12 वर्षात वंचितांच्या हातात ज्ञानाचा दीप देऊन मनीषा मालुसरे मॅडम पुढील शैक्षणिक प्रवासासाठी PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवळे येथे रुजू झाल्या. अशा प्रकारे वंचितांना समाजाच्या प्रवाहात आणून उमलणाऱ्या कळ्यांना फुलवण्याचं काम आपल्या कलागुणांनी मालुसरे मॅडम यांनी केले. आपल्या या कार्याबद्दल आपणास Yashwantrao Chavan सेंटरच्या डॉक्टर कुमुद बन्सल पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
मी आदरणीय मनीषा रवींद्र मालुसरे, PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे यांना विनंती करतो की त्यांनी येथे व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय Supriyatai Sule यांना विनंती करतो की त्यांनी या गुणवंत शिक्षकांचा सन्मान करायचा आहे. गौरवपत्र, स्मृतिचिन्ह, ग्रंथभेट आणि 21,000 रुपयांची रक्कम देऊन आपण त्यांचा सन्मान करत आहोत. आदरणीय मनीषा रवींद्र मालुसरे मॅडम जवळपास 12 वर्षे HIV ग्रस्त बालकांच्या शाळेमध्ये त्या सेवा करत होत्या. आदरणीय ताईंच्या लोकसभा मतदारसंघातील त्या आहेत. या सेवाभावी वृत्तीसह स्वतः कविता लेखन मॅडम करतात, शैक्षणिक साहित्याची निर्मिती करतात. स्वतःची त्यांची लहान मुलांसाठीच्या कविता, स्वतःची पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत. खूप खूप अभिनंदन मॅडम.
खरं तर मी आग्रह करण्याचं कारण असं, कारण एक काम वेगळं होतं आणि एक प्रवास वेगळा होता. व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या मान्यवरांना मी विनम्र अभिवादन करते. सर्व शिक्षक बंधू भगिनी आपणास सुद्धा मी विनम्र अभिवादन करते. आणि जो काही मी प्रवास केलेला आहे एक वेगळा, त्याची मी साक्षीदार आहे. खरं तर माझ्या भावना खूप अशा वेगळ्या झाल्यात, पण त्या पूर्ण भावना मी कवयित्री असल्यामुळे मी शब्दबद्ध केल्यात. तरी माझी खूप इच्छा होती मनापासूनची, म्हणून मी ताईंना विनंती केली. खरं तर तुमच्या कार्यक्रमाचा थोडासा मी 1-2 मिनिटं वेळ घेतेय, पण खरं तर त्या भावना माझ्या पोचण्या तुमच्यापर्यंत गरजेच्या होत्या.
ओके, तर ती कविता व्यक्त करते. मानव्याच्या उंबरठ्यावर, मानव्याच्या उंबरठ्यावर ठेवला होता पाय, आपोआप जागी झाली हृदयातील माझ्या माय. माय बापा विना पोरकी, माय बापा विना पोरकी, सोबतीस आजार, आनंद देऊनी तयांना हलका केला भार. कशासाठी शिकायचे ते, कशासाठी शिकायचे ते, होती उदासीनता, शिकल्याने जीवन बदलेल, घडविली मानसिकता. कलागुणांना दिली प्रेरणा, पुलकित झाली मने, मानव्यतील बालचमूते शिकून झाले शाणे. समाजाची पाहण्याची तव बदलली ती दृष्टी, निष्पाप या बालचमूंच्या प्रगतीस मिळाली सृष्टी. पाहून त्यांच्या वेदनांना, पाहून त्यांच्या वेदनांना झाले मी अंतर्मुख, मनोरंजक अध्यापनाने देऊ लागले सुख. कधी कधी त्या वेलीवरची, कधी कधी त्या वेलीवरची गळून गेली फुले, उरलेल्या उमलणाऱ्या कळ्यांना जगण्याचे बळ दिले. दातृत्वाचे हात वाढले, जगणे झाले सुकर, विवाह मेळाव्यातून तयांचे होऊ लागले स्वयंवर. वेलीवरती संसाराच्या फुले उमलली निगेटिव्ह, जगण्यास द्या केवळ बळ, नका करू ती कीव. मानव्याच्या वृक्षावरचे पक्षी उडाले दूर, आयुष्याच्या त्यांच्याही जुळू लागले सूर. नतमस्तक विजयाताईंच्या चरणी, ज्यांनी लावले मानव्यचे रोप, 12 वर्षे करून सेवा घेतला मी निरोप. धन्यवाद.